शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. नुकसान पन्नास हजार रुपयांचे पण विमा मिळाला फक्त सहा हजार रुपयांचा. तुटपुंजा विमा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. पीक विमा मिळवून देण्यासाठी लढा कोण उभारणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. नुकसानग्रस्त पिकाच्या पंचनाम्यास केलेला विलंब भोवला. कृषी सहाय्यक अधिकारी ग्रामसेवकांना तहसीलदारांनी पाठवली नोटीस. तर आता तात्काळ पंचनामे करण्याचे देखील आदेश. शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. यामध्ये आता पहिला जिल्हा परभणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत बैठक झाली होती. या बैठकीमध्ये नऊ हजार शेतकऱ्यांना जवळपास सत्तावीस कोटी रुपये दहा ते पंधरा दिवसांमध्ये त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे आश्वासन देण्यामध्ये आले होते. त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. अजून आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कोकणासह विदर्भ खानदेशातील पुढील पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाचा अंदाज पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी. कोकणासह विदर्भ खानदेशात आता पुढील पाच दिवस जोरदार पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. बाधित फळपिकांनाही मिळेल भरपाई. अखेर योजनेला मुदतवाढ, तीस जून डेडलाईन. पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजना लागू. शेतकऱ्यांसाठी दिलासा. अर्जासाठी आता तीस जूनपर्यंत आता मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. जूनमध्ये बहुतांश धरणांमध्ये निम्म्याहून अधिक साठा. मराठवाडा विदर्भ अद्याप तहानलेले एकोणसाठ ते एकोणचाळीस टक्के. सध्या जर पाहायला गेलं तर आता पाण्याची देखील आवश्यकता. पावसाअभावी खरीपाची पिके धोक्यामध्ये. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट. आठ ते दहा दिवसांपासून पावसाने मारली दाढी. शेतकऱ्यांचे आता पावसाकडे लागले लक्ष. शेतकऱ्यांची नाराजी. डीएपी मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी. केवळ पंचवीस टक्केच पुरवठा. शासनाने दिला पर्यायी खते वापरण्याचा राज्यातील शेतकऱ्यांना सल्ला. शेतकऱ्यांना पीक कर्ज वसुलीसाठी बँकांकडून नोटिसा. शेतकरी आर्थिक संकटामध्ये असताना बँकेचे हे वर्तन अशोभनीय. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. जून महिना संपत आला तरी लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये. बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये कधी जमा होणार याकडेच लागले लक्ष. नुसते नुकसान झाले म्हणून नका, अर्ज करून भरपाई मिळवा. तीस जूनपर्यंत करता येणार अर्ज. एक लाख रुपयापर्यंत बागायतदार शेतकऱ्यांना मिळणार भरपाई.
अवकाळी पावसाने नुकसान, सत्तावन्न लाख रुपयांची हवी मदत. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झाले होते मे महिन्यामध्ये नुकसान, तर नुकसान भरपाईपोटी आता सत्तावन्न लाख रुपयांची मदत ही शेतकऱ्यांना लागणार असून आता शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पंचवीस कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. पीक विमा योजना नऊ महिने करावी लागली होती शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मात्र आता तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या तरी आता गंगापूर येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता गंगापूर येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तब्बल नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर गंगापूर येथील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत पंचवीस कोटी रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली आहे. महत्त्वाची बातमी, दोन दिवसांमध्ये कोकणमध्ये महाराष्ट्रामध्ये मुसळधार. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. विदर्भातील काही भागातही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर उर्वरित ठिकाणीही मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. शेतकऱ्यांना देखील आता पावसाची प्रतीक्षा असल्याचे चित्र. पीक नुकसानीच्या भरपाईसाठी सोलापुरामध्ये चौसष्ट कोटी रुपयांचा प्रस्ताव पाहायला मिळत आहे. मे महिन्यामध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चौसष्ट कोटी रुपयांचा प्रस्ताव हा पाठवण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. चौसष्ट कोटी रुपयांची आता शेतकऱ्यांना गरज. सोयाबीनला प्रति क्विंटल कमाल चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपयांचा दर. केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावामध्ये वाढ केली असली तरी स्थानिक बाजारामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये घसरण असल्याचे चित्र. डीएपी खताची टंचाई तर इतर पर्यायी खतं वापरण्याचा राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाचा सल्ला. कृषी विभागाकडून खरीप हंगामासाठी छत्तीस हजार दोनशे टन डीएपी खताच्या साठ्याची मागणी नोंदवण्यामध्ये आली होती. सध्या तरी आता डीएपी खताची टंचाई पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना इतर पर्यायी खतं वापरण्याचा सल्ला. पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे कोटी रुपये मिळणे अपेक्षित होते. नऊ महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर पहिल्या व दुसऱ्या टप्प्यामध्ये मिळून जिल्ह्यातील एकूण चार लाख चौदा हजार सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे एकोणसत्तर कोटी अठ्ठेचाळीस लाख चार हजार चारशे एकोणचाळीस रुपयांची रक्कम ही वर्ग झाल्याची माहिती कृषी विभागाद्वारे देण्यामध्ये आली असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर आता तिसऱ्या टप्प्यामध्ये एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अजून सतरा कोटी रुपयांची रक्कम ही आता जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा देखील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर.
सोलार पॅनल खराब झाले, शेतकऱ्यांना अर्ज करा आणि त्वरित सहाय्य मिळवा, शेतकऱ्यांना आव्हान. कुसुम आणि मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत राज्यातील लाखो शेतकऱ्यांना कृषी पंप देण्यामध्ये येत आहेत. मात्र वादळी पाऊस आणि इतर कारणांनी सोलार पॅनलचे नुकसान झाले असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना तक्रार करण्याचे आव्हान. जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान, पंचेचाळीस कोटी रुपयांची मागणी, जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठवला प्रस्ताव. आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पंचेचाळीस कोटी रुपयांचा प्रस्ताव आता पाठवण्यामध्ये आला आहे. शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी, अमेरिका भारतामध्ये स्वस्तामध्ये मका सोयाबीन विकण्यावर ठाम पाहायला मिळत आहे. दोन देशांतील करार हा धोक्यामध्ये, शेतकरी देशोधडीला लागण्याची चिंता देखील सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही तर योजनेचे अनुदान मिळणार नाही. राज्यातील शेतकऱ्यांना आता आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना के वाय सी सोबत आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून योजनेचा लाभ मिळेल. हिंगोलीमध्ये हळदीच्या दरामध्ये सुधारणा, प्रति क्विंटलला सरासरी बारा हजार रुपयांचा दर, एकवीस हजार क्विंटलची झाली होती आवक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत संत नामदेव हळद मार्केटमधील हळदीचे दर आता दबावामध्ये आहेत. किंचित चढ उतार देखील सध्या पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता दरामध्ये काहीशी सुधारणा देखील सध्या पाहायला मिळत आहे. पीक विमा संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या आता नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. सध्या तरी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. नेवासा तालुक्यातील चौवेचाळीस हजार दोनशे त्रेचाळीस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शेहेचाळीस कोटी बावन्न लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. ही रक्कम आता नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. खानदेशामध्ये मका लागवड पन्नास हजार हेक्टरवर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खानदेशामध्ये यंदा मका लागवड वाढणार असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. पण पाऊस कमी असल्यामुळे लागवड रखडत सुरू असल्याचे देखील चित्र आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकरी देखील खरीप हंगामाच्या कामामध्ये व्यस्त झाला असून आता खानदेशामध्ये मक्याची लागवड जास्त होण्याची शक्यता आहे. सध्या तरी आता पन्नास हजार हेक्टरवरती लागवड पूर्ण झाली असल्याचे पाहायला मिळत आहे.
बियाणे एम आर पी पेक्षा जास्त भावाने विक्री केल्यास होणार आता कठोर कारवाई. सोबतच बियाणे खरेदी करत असताना विक्रेत्याकडून पक्क्या बिलाची मागणी करावी व त्या बिलाप्रमाणेच रक्कम अदा करावी. बियाणे खरेदी करताना बिल पावती जपून ठेवावी असे देखील आता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी विभागाद्वारे आवाहन. सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना मिळणार साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई. शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. पंतप्रधान खरीप पीक विमा अंतर्गत सन दोन हजार चोवीससाठी चाळीसगाव तालुक्यातील सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांची रक्कम आता मंजूर झाली असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या वर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्याचकरिता राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली असून आता चाळीसगाव येथील सतरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साडेचार कोटी रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, यामुळे शेतकऱ्यांच्या आता प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी देणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे भूमिका. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारचा मोठा निर्णय जाहीर. एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार लाडक्या बहिणींसाठी. आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपयापर्यंत कर्ज बिनव्याजी देण्यामध्ये येणार आहे. सुधारित पीक विमा योजना आली शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्य शासनाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता सुधारित पीक विमा योजना राबवण्यासाठी आता मान्यता दिली आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना आता बंद झाली असून राज्यामध्ये आता सुधारित पीक विमा योजना राबवण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्य शासनाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता आता पीक विमा योजना लागू करण्यास दिली मान्यता. जुने कर्ज थकल्यामुळे यंदा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी राहणार पीक कर्जापासून वंचित. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. खरीप हंगामाची आता पेरणी सुरू झाली असले तरी आता जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी आता पीक कर्जापासून वंचित राहण्याची देखील शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र आता खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज कायम. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी मानधनापासून वंचित. खासदार निलेश लंके यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन पाहायला मिळत आहे. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी मानधनापासून वंचित राहत असल्यामुळे आता मानधन त्वरित लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची मागणी. वीस हजार हेक्टरवर एक लाख कपाशी पाकिटे धरणी मातेच्या झोळीमध्ये. पावसाची आस, दुबार पेरणीचे संकट, शेतकऱ्यांकडून पाणी सोडण्याची मागणी सध्या पाहायला मिळत आहे. मानवत येथील चित्र वीस हजार हेक्टरवरती एक लाख कपाशी पाकिटे धरणी मातेच्या झोळीमध्ये सध्या पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना आता पावसाची आस.
शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा जिल्हा, तुमचा तालुका कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील, जिल्ह्यासंदर्भातील कोणती अत्यंत महत्त्वाची किंवा कसली महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.